हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा अनेक होता. असा रामजी भीमाबाईंचा लेख लाखात नव्हे तर जगात एक होता. लाखात नव्हे तर जगात एक होता. मित्रांनो, आज 6 डिसेंबर, भारतरत्न डॉक्टर babasaheb ambedkar यांचा आज महापरिनिर्वाण दिन. मित्रांनो, अन्यायाची जाणीव करून दिल्याशिवाय सर्वसामान्य माणूस बंड करून उठणार नाही. म्हणून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा तुमच्या आमच्या जीवनाचा मंत्र डॉक्टर babasaheb ambedkar यांनी दिला. मित्रांनो, तुमच्या आमच्या सुखी संपन्न जीवनासाठी बाबासाहेब यांनी अपार कष्ट केले, संघर्ष केला. बाबासाहेब यांचा देह झिजला म्हणून तुमचा आमचा देह सजला, हे लक्षात ठेवा. शेतकरी, कष्टकरी, कामगार, दीनदलित यांना बाबासाहेब यांनी जागृत केलं. त्यांना स्वतःच्या हक्काची, बुद्धीची, शक्तीची जाणीव करून दिली. बाबासाहेब यांचे कार्य, कर्तृत्व, नेतृत्व हे हिमालयाच्या उंचीचे आहे. सह्याद्री एवढे बुलंद बलाढ्य आहे. त्यांची झुंज, त्यांचा लढा फार मोठा आहे. म्हणूनच सरकारी कार्यालयात ज्यांचा फोटो हमखास दिसतो असे एकच विश्वरत्न होऊन गेले, ते म्हणजे डॉक्टर babasaheb ambedkar. शेवटी मी एवढेच म्हणेन की आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या भीमाचा दरारा, माझ्या भीमाचा दरारा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.